नमस्कार, रामकृष्ण हरी. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण विठ्ठलाचं सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली, पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली, पालखी सजली माऊली थाटात निघाली, पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली, पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली, हो पालखी सजली माऊली थाटात निघाली, पालखी सजली माऊली थाटात निघाली, हो पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण, पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण. श्री क्षेत्र आळंदीहून झाले माऊलीचे आगमन, श्री क्षेत्र आळंदीहून झाले माऊलीचे आगमन. मुखी विठूचा गजर सारी वैष्णव आनंदली, मुखी विठूचा गजर सारी वैष्णव आनंदली. बघा पालखी सजली माऊली थाटात निघाली, बघा पालखी सजली माऊली थाटात निघाली, बघा पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण, पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण. श्री क्षेत्र देहून तुकोबाचे आगमन, श्री क्षेत्र देहून तुकोबाचे आगमन. ज्ञानोबा तुकाराम भजनाने सारी पंढरी दुमदुमली, ज्ञानोबा तुकाराम भजनाने सारी पंढरी दुमदुमली. पालखी सजली माऊली थाटात निघाली, बघा पालखी सजली माऊली थाटात निघाली, पालखी सजली माऊली थाटात निघाली.
पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण. पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण. क्षेत्र त्र्यंबकेश्वरहून निवृत्तीनाथाचे आगमन. क्षेत्र त्र्यंबकेश्वरहून निवृत्तीनाथाचे आगमन. आदिनाथ गुरुंनी पहा वाट दाविली. आदिनाथ गुरुंनी पहा वाट दाविली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. बघा पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण. पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण. श्री क्षेत्र सासवडहून माऊली बंधू सोपान. श्री क्षेत्र सासवडहून माऊली बंधू सोपान. धन्य धन्य ही पंढरी ब्रह्मानंदी टाळी झाली. धन्य धन्य ही पंढरी ब्रह्मानंदी टाळी झाली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली. पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. हो पालखी सजली माऊली थाटात निघाली. बघा पालखी सजली माऊली थाटात निघाली. धन्यवाद.